मित्रांनो, थोडा उशीर झाला त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. सध्या महाराष्ट्रामध्ये 29 ठिकाणी महानगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. आपल्या Latur शहर पण कोणाच्या हातामध्ये द्यायचं हा निर्णय लातूरकरांना घ्यायचा आहे. मला सुरुवातीलाच आपल्याला सगळ्यांना सांगायचं आहे, ग्रामदैवत सिद्धेश्वर रत्नेश्वर देवस्थान Latur, हजरत सुरज शाह वली व राष्ट्रसंत शिवलिंग शिवाचार्य महाराज यांच्या पावनभूमीमध्ये आज मला यायला मिळालं. मी त्यांच्या सर्वांच्या पुढे नतमस्तक होतो, त्यांना अभिवादन करतो. एकंदरीतच राजकीय जीवनामध्ये काम करत असताना जे काही लातूरच्या परिसरामध्ये घडतंय त्याच्यामध्ये Latur शहराचं एक ऐतिहासिक, सांस्कृतिक, धार्मिक महत्त्व खूपच तसं बघितलं तर प्राचीन आहे. समृद्ध अशा प्रकारचा वारसा इथं आहे. Latur ही मराठवाड्यातली एक मोठी बाजारपेठ म्हणून महाराष्ट्रामध्ये ओळखली जाते. विशेषतः इथल्या डाळी, तेलबिया आणि धान्य व्यापारामध्ये लातूरची ओळख आम्ही लहानपणापासून ऐकत आलेलो आहे. आज या इथल्या परिसरामध्ये ज्या काही निवडणुका चाललेल्या आहेत, ह्या निवडणुका होत असताना राष्ट्रवादी Congress पक्ष हा शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेनं पुढे चाललेला पक्ष आहे. ह्या पक्षामध्ये जातीभेद आम्ही होऊन देत नाही, मनभेद होऊन देत नाही. समाजातल्या सर्व घटक हा आपला आहे, आपला परिवार आहे, या भावनेतनं आम्ही सगळेजण काम करत असतो. Latur महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी Congress पक्षाने 56 उमेदवार घड्याळाच्या चिन्हावर आणि 5 उमेदवार राष्ट्रवादी Congress पुरस्कृत असे 61 उमेदवारांना आपण उभं केलेलं आहे. माझी विनंती आहे की आपण अनेकांना संधी दिली. आजपर्यंत लातूरमध्ये वेगवेगळ्या पक्षाला संधी देण्याचं काम आपण सगळ्यांनी केलं, तरी देखील लातूरमध्ये पिण्याचा पाण्याचा गहन प्रश्न आहे, अंडरग्राऊंड ड्रेनेजचा प्रश्न आहे, स्वच्छतेचा अभाव आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळतो. मी अनेक माझ्या सहकाऱ्यांशी बोललो, ते म्हणतात की दादा पूर्वीच्या काळामध्ये जकात होती, त्याचं उत्पन्न आम्हाला मिळायचं. नंतरच्या काळामध्ये LBT आलं, त्याचं उत्पन्न आम्हाला मिळायला लागलं.
नंतर GST आला आणि GST मध्ये आमच्या Latur शहराला फटका बसला. मधी अशाच प्रकारची तक्रार इचलकरंजी महानगरपालिकेने माझ्याकडे केलेली होती. मी त्याच्यामध्ये बारकाईनं लक्ष घातलं आणि त्यामध्ये कॅबिनेटच्या पुढे प्रस्ताव नेला आणि इचलकरंजीवर जो अन्याय झालेला होता तो अन्याय त्या महानगरपालिकेचा दूर केला. लातूरकरांनो, मी कामाचा माणूस आहे, मी शब्दाचा पक्का आहे. मी आज या जाहीर सभेच्या निमित्तानं सांगतो की Latur महानगरपालिकेच्या संदर्भामध्ये जे काही GSTचं आपल्याला कर मिळतो किंवा हिस्सा मिळतो तो लातूरकरांचं म्हणणं आहे की आम्हाला अजून वाढून पाहिजे. जसं इचलकरंजीमध्ये लक्ष घातलं, शेवटी कामं तर झाली पाहिजे, प्रश्न तर सुटले पाहिजे, रोज शहरामध्ये स्वच्छता झाली पाहिजे, कायदा सुव्यवस्था चांगली राहिली गेली पाहिजे, प्रदूषण होता कामा नये, पर्यावरणाचा विचार केला गेला पाहिजे. ह्या अशा ज्या मूलभूत गरजा आहेत त्या करण्याच्या करता ह्या माझ्या 71 लोकांना आम्ही 61 लोकांना आम्ही उमेदवारी दिलेली आहे. वेगवेगळ्या प्रभागामध्ये तो तुमचं चांगलं प्रतिनिधित्व करतील. आताच मला येताना Sanjay bansode आणि Babasaheb Patil सांगत होते की दादा, आम्ही काही ग्रॅज्युएट तरुण तरुणींना पण उमेदवारी दिलेली आहे. एक तर माझ्या माहितीप्रमाणे परदेशातनं बॅरिस्टर होऊन आली ना, लंडनमधनं बॅरिस्टर होऊन आलेली, बाबासाहेब आंबेडकर जिथं बॅरिस्टर झाले तिथं ती तुमची माझी लेक बॅरिस्टर होऊन आली, तिला आपण उमेदवारी दिलेली आहे. शेवटी ह्यांच्यामध्ये व्हिजन आहे, ह्यांना दृष्टी आहे, समाजाकरता आपण काय केलं पाहिजे, जगात काय चाललंय, इतर देशात काय चाललंय, इतर शहरात काय चाललंय. मी तुमच्या पुढे बोलत असताना महानगरपालिकेमध्ये देखील माझ्या Latur जिल्ह्यातली लोक आहेत, बीड जिल्ह्यातली आहेत, माझ्या अहिल्यानगरची आहेत, सोलापूरची आहेत, अनेक भागातली लोक कामाच्या धंद्याच्या नोकरीच्या निमित्तानं तिथं आलेली आहेत, तिथं राहतात. आज तिथं येऊन बघा, 25 वर्ष ती महानगरपालिका माझ्या ताब्यामध्ये होती. त्या महानगरपालिकेचा मी चेहरा मोहरा बदलून दाखवला, रस्ते रुंद केले, सुविधा दिल्या, अंडरग्राऊंड ड्रेनेज म्हणू नका, पाणी म्हणू नका, उद्यानं म्हणू नका, क्रीडांगण म्हणू नका, ह्या सगळ्या गोष्टी देण्याची धमक आमच्यामध्ये आहे, आम्ही करून दाखवलेलं आहे. मला असं वाटतं की तो भाग पुढे जाऊन चालणार नाही. आपला मराठवाड्यातला Latur असेल, नांदेड असेल, परभणी असेल, हे देखील महानगरपालिका पुढे आल्या पाहिजे. त्याच्याकरता भावनिक मुद्दा करून चालणार नाही. मला माहिती आहे, अलीकडेच काहीतरी एक घटना घडली, माझ्या वाचनात आली. Latur मध्ये कोणीतरी येऊन गेलं आणि विलासरावांची ओळख या शहरातून पुसून टाकू असं म्हणून गेले. परंतु मी आपल्याला सांगतो, मी त्यांच्याबरोबर अनेक वर्ष सरकारमध्ये काम केलं. Congress आणि राष्ट्रवादीचं एकत्र सरकार होतं. एक वेळेला तर राष्ट्रवादीचे आमदार जास्त निवडून आले तो 2004ला, तरी देखील नेते आदरणीय पवार साहेबांनी निर्णय घेतला की आपण मुख्यमंत्री पद न घेता आपण Congress ला देऊ. हा राष्ट्रवादीने मनाचा मोठेपणा दाखवला. तेव्हाही विलासराव मुख्यमंत्री झाले आणि त्यांचा स्वभाव मला माहिती आहे, त्यांचं काम मला माहिती आहे. देशमुख साहेबांचं महाराष्ट्रासाठीचं योगदान आपल्याला विसरता येणार नाही आणि त्याच्यामुळं कुणी असं पुसून टाकू शकत नाही. अरे आपली मराठी संस्कृती आहे, स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचा वारसा आपल्याला मिळाला आहे, वसंतदादांचा वारसा मिळाला आहे, पवार साहेबांची आपल्याला शिकवण आहे. आदराने बोला ना, बोलायला तुम्हाला काय पैसे पडतात? इथं यायचं, त्यांच्याच भागातल्या सुपुत्राच्या बद्दल अशा प्रकारचं वक्तव्य करायचं, हा महाराष्ट्र कदापि पण सहन करणार नाही. आपण सर्वांचा आदर करतो, वडीलधाऱ्यांचा आदर करतो. त्यांचा काळ होता तो काळ आपण बघितला, आता वेगळा काळ आहे. आता प्रत्येकाचा काळ असतो. तुम्ही बघितलं, युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचा पण काळ होता, छत्रपती संभाजी महाराजांचा पण काळ होता. त्याच्यानंतर महात्मा ज्योतिराव फुले असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर असतील, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले असतील, रमाई माता असतील, मौलाना आझाद असतील, शाहीर अण्णाभाऊ साठे असतील, छत्रपती शाहू महाराज असतील, अनेकांची आपल्याला नावं घेता येतील. यांनी आपल्याला दिशा देण्याचं काम केलं, सर्व समाजाला एकसंघ ठेवण्याचं काम केलं, जाती जातीमध्ये तणाव निर्माण होऊन दिला नाही. ती आपल्या वडीलधाऱ्यांची शिकवण नाहीये. आपण आपली भूमिका मांडू, ते त्यांची भूमिका मांडतील. शेवटी जनता जनार्दन यांच्याकरता ज्या घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलंय, त्या संविधानाचा आदर करून जगातलं सर्वोत्कृष्ट संविधान हे आपल्याला बाबासाहेबांनी दिलेलं आहे आणि त्याचबरोबर मताचा हक्क पण आपल्याला दिला आहे. टाटा, बिर्ला, अडाणी, अंबानी त्यांनाही एकच मत आणि माझ्या त्या Latur च्या शेवटच्या लाडक्या बहिणीला पण एकच मत, त्या माझ्या भावाला पण एकच मत. हा जो काही आपल्याला अधिकार दिलेला आहे हा बाबासाहेबांनी दिलेला आहे, हे आपण कधी विसरता कामा नये. आणि त्याच्यामुळं आपल्याला काम करत असताना आपल्या Latur शहराच्या संदर्भातले जे काही प्रश्न आहेत, आज मधल्या काळामध्ये आम्ही संजय बनसोडेला मंत्रिपद दिलेलं होतं.
लातूरकरांना आता बाबासाहेब पाटलांना लातूरचे सुपुत्र म्हणून मंत्रिपद दिलेलं आहे. ज्यावेळेस क्रीडा खातं आमच्या संजय बनसोडेकडे होतं त्यावेळेस इथल्या विभागीय क्रीडा संकुलाला संजय बनसोडेंनी 75 कोटी रुपये निधी दिला. माझी मुलं तयार झाली पाहिजे, खेळली पाहिजे, त्याच्यामध्ये तरबेज झाली पाहिजे, त्यांना प्रॅक्टिस करता आलं पाहिजे, मुलींना प्रॅक्टिस करता आलं पाहिजे. सगळी सोंग करता येतात, पैशाचं सोंग करता येत नाही. तशा प्रकारचा निर्णय संजयनी आपल्या स्वतःच्या कारकिर्दीमध्ये घेतला. आता यावेळेस बाबासाहेबांना संधी दिली. बाबासाहेबांनी Latur करता 25 कोटी रुपयाचा सहकार भवन दिलेला आहे, ज्या सहकारातनं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक सहकार चळवळ उभी राहिली, सहकारी कारखानदारी उभी राहिली, सहकारी बँका उभ्या राहिल्या, सहकारी दूध संघ उभे राहिले, खरेदी विक्री संघ उभे राहिले. कितीतरी संस्थांची नावं घेता येतील, परंतु त्याच्याकरता एक संकुल असलं पाहिजे. ते माझ्या मराठवाड्यातल्या लातूरकरांना उपयोगी पडलं पाहिजे, ते आजूबाजूच्या तालुक्याला त्याचा फायदा झाला पाहिजे. यामुळं जिल्ह्याच्या ठिकाणी अशा प्रकारचं सहकार भवन मंजूर करून त्याला 25 कोटी रुपये देण्यात आलेले आहे. मित्रांनो, एकंदरीतच आम्ही जाहीरनामा आत्ता दिला. त्या जाहीरनाम्यामध्ये आपल्या लातूरला पिण्यासाठी मुबलक पाणी, सर्व भागामध्ये आरो वॉटर प्लांट. मला आठवत आहे, लातूरकरांनी ठरवलं तर लातूरकर काही करू शकतात. एक निवडणूक मला आठवते, त्यावेळेस आम्ही सरकारमध्ये होतो, विलासरावजी मुख्यमंत्री होते आणि डायरेक्ट लोकनियुक्त नगराध्यक्ष करायचं ठरवलं. त्यामध्ये राष्ट्रवादी Congress पक्षाने घड्याळाच्या चिन्हावर जनार्दन वाघमारे साहेबांना उमेदवारी दिली. इथं मुख्यमंत्र्यांचं प्राबल्य होतं, सरकारमध्ये ते होते, पण लातूरकरांनी ठरवलेलं होतं की योग्य व्यक्तीची निवड ह्या नगरीच्या नगराध्यक्ष पदाकरता करायची. अक्षरशः आम्हाला वाटलं नव्हतं, बरंच काही घडलं, ते सांगून मी तुमचा वेळ घेत नाही. ज्यावेळेस मतमोजणी झाली त्यावेळेस या बहादर लातूरकरांनी जनार्दन वाघमारे साहेबांना नगराध्यक्ष करून दाखवण्याची किमया उभ्या महाराष्ट्राला करून दाखवली. तुम्ही एखादी गोष्ट मनात घेतली तर तुम्ही काय करू शकता हे महाराष्ट्राने त्या काळामध्ये अनुभवलेलं आहे. आज आपल्यामध्ये अनेक दिग्गज नेते त्या ठिकाणी निघून गेलेले. शिवराज पाटील चाकूरकर साहेब यांचं अलीकडच्याच काळामध्ये दुःखद निधन झालं. मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. शेवटी कुणाच्याही घरामध्ये जर अशा पद्धतीची दुःखद घटना घडली तर त्यांच्या दुःखामध्ये आपण सामील होतो. ते दुःख सावरण्याची शक्ती परमेश्वरांनी द्यावी त्यांच्या कुटुंबियांना, अशा प्रकारची प्रार्थना आपण करत असतो. त्यांनी पण त्यांच्या कारकिर्दीमध्ये जी काही संधी त्यांना मिळाली त्याच्यातनं लातूरकरांच्या करता जे काही करता येईल ते करण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, एकंदरीतच ह्या Latur च्या परिसरामध्ये हे मराठवाड्यातलं शैक्षणिक केंद्र म्हणून इथं अधिकचा वाव त्या ठिकाणी मिळू शकतो. पण मी कधी कधी Latur ला येतो, त्यावेळेस मी प्रवास करत असतो, त्यावेळेस मला Latur शहराच्या जवळच बाहेर कचरा पडलेला पाहायला मिळतो. असं नाही चालत. स्वच्छतेची आवड आपल्याला असली पाहिजे, स्वच्छता आपण केली पाहिजे. आपल्याला रोज झाडलोट सकाळी सकाळी झाली पाहिजे, परंतु तशा प्रकारच्या सवयी लावून घेतल्या पाहिजे. आत्ता मी डिवायडर येताना पाहत होतो, बरीच झाडं सुकून चाललेली होती. तुम्ही माझ्या भागामध्ये या, तुम्हाला ग्रीनरी पाहायला मिळेल. नेतृत्वाला व्हिजन असावं लागतं, चांगल्या प्रकारे काम करण्याची मानसिकता असावी लागते. सकाळी 6 वाजता उठून लोकांचे प्रश्न सोडवण्याची चिकाटी असावी लागती, जिद्द असावी लागती, आवड असावी लागती. दुर्दैवाने तशा गोष्टी इथं पाहायला मिळत नाही. आज माझ्या Latur मध्ये वाहतुकीचा बोजवारा उडालेला आहे. कोण जबाबदार आहे? इतर व्यापाऱ्यांना सुरक्षितता मिळायला पाहिजे, ती आज मिळत नाहीये. नियमित पाणी पुरवठा व्हावा यासाठी पूरक पाणी योजना आम्हाला मंजूर करावी लागणार आहे. आम्ही सरकारमध्ये आहोत. आज मी अर्थमंत्री म्हणून तुमच्या समोर बोलतोय. माझ्याकडं नियोजन खातं आहे, माझ्याकडं अलीकडं क्रीडा खातं आलंय आणि माझ्याकडं अल्पसंख्याक विभागाचं खातं आहे, अवकाफ खातं आहे. मी आपल्याला सगळ्यांना सांगेन, अल्प विभागामध्ये मुस्लिम, त्याच्यामध्ये ख्रिश्चन, त्याच्यामध्ये बौद्ध, त्यामध्ये पारसी, त्याच्यामध्ये शीख, त्याच्यामध्ये असे वेगवेगळे समाज त्याच्यामध्ये मोडतात. मी यावेळेस पण बजेटला अल्पसंख्याक विभागाच्या करता काही निधी दिला आहे. 23 फेब्रुवारीला अधिवेशन सुरू होणार आहे. मी महाराष्ट्रातल्या अल्पसंख्याक जो महाराष्ट्रात विखुरलेला आहे, वेगवेगळ्या ठिकाणी काम करतो, व्यवसाय करतो, नोकरी करतो, तिथं शेती करतो, यांच्याकरता पण आपण अधिकचा निधी दिला पाहिजे असं मला मनापासून वाटतं. मी यावेळेस त्या विभागाला चांगला निधी देण्याचं काम करणार आहे. तो दिल्यानंतर तुम्हाला सगळ्यांना पाहायला मिळेल. त्याच्यातून वेगवेगळे प्रश्न सुटले पाहिजे.
एखादं शहर डेव्हलप होत असताना दफनभूमी असली पाहिजे, वेगवेगळ्या समाजाकरता असली पाहिजे, त्याच्यामध्ये स्मशानभूमी असली पाहिजे. कारण इथं प्रत्येक आलेला माणूस जन्माला त्याला कधी ना कधी काळांनी बोलवल्यानंतर आपल्याला जायचंय, त्यावेळी जात असताना त्यांचा अंत्यविधी हा नीटपणे झाला पाहिजे, त्यांचं दफन हे नीटपणे झालं पाहिजे. ह्या सगळ्या मूलभूत गरजा आहेत. त्याच्यामध्ये भाजी मंडई ही उत्तम असली पाहिजे, तिथं माझ्या लाडक्या बहिणींना सुरक्षितता वाटली पाहिजे, त्याकरता CCTV कॅमेरे बसवले पाहिजे, तिथं पोलीस यंत्रणेला अधिक अलर्ट केलं गेलं पाहिजे. आज मी मगाशी बोलत असताना सांगितलं, Latur महानगरपालिकेचे अनेक सहकारी मला येऊन भेटत असतात, इथं काम करणारे कार्यकर्ते भेटत असतात, माझे पदाधिकारी भेटत असतात, विक्रम भेटत असतो, संजय भेटत असतो, बाबासाहेब भेटत असतात आणि सगळे सांगत असतात की दादा इथं आमची परिस्थिती थोडीशी नाजूक आहे, नाजूक परिस्थिती सुधारायची असेल तर आम्हाला निधी मिळाला पाहिजे आणि म्हणून GSTचा अनुदानामध्ये काहीतरी मार्ग काढा. मी आज माझ्या लाडक्या बहिणींच्या आणि माझ्या बांधवांच्या साक्षीनं सांगतो, तुम्ही मला संधी द्या, राष्ट्रवादी Congress पक्षाचं घड्याळाचं चित्र तुम्ही त्या ठिकाणी दाबण्याचं काम 15 तारखेला करा, मी त्याच्यामध्ये लक्ष घालून मार्ग काढून देतो. हा अजित दादाचा वादा आहे, दादाचा वादा खरा असतो, मी शब्दाचा पक्का आहे हे क्या महाराष्ट्राला माहिती आहे. आणि त्या पद्धतीनं आपण Latur चा विकास Pimpri Chinchwad च्या धर्तीवर, चांगल्या शहरांच्या धर्तीवर त्या ठिकाणी करूया.